मुलाच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी वृक्षारोपण करणारा ग्रामसेवक भुसावळ तालुक्यातील कुऱ्हा पानाचे येथे कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी संतोष विठ्ठल मोरे हे आपला मुलगा यश याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्याही गावात जातात त्या गावात वृक्षारोपण करतात.
सध्या ते कोरापानाचे येथे कार्यरत आहेत. तेथेही त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य समाधान पवार व सरपंच कविता प्रमोद उंबरकर, जीवन पाटील व पदाधिकारी तसेच कर्मचारी यांच्या उपस्थितीत त्यांनी वृक्षारोपण केले आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra news, Sunsgaon.
मी ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कुऱ्हे पानाचे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आज माझ्या बारा जून रोजी माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. दरवर्षी बारा जून या रोजी मी ज्याही गावाला ग्रामपंचायतीला नोकरीला असतो त्या ग्रामपंचायतीला मी वृक्ष लागवड करत असतो आणि प्रत्येक गावाला ते वृक्ष जगून मोठे करतो. आजही सुद्धा आपण इथे वृक्ष लागवड केलेली आहे आणि ती वृक्ष लागवड ते वृक्ष आपण मोठे करणार आहे.